नमस्कार, kanchan kitchen recipe (sp) मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज काय बनवायचं तर आज आपण काय करूया, पारंपरिक आंबाड्याची भाजी बनवूया. या ठिकाणी मला एक देशी आंबाडा मिळाला बाजारामध्ये, थोडासा खराब होता पण मी त्यातून काढलेला आहे. हे पहा, ही अशी पानं जी असतात लांबडी, हा देशी आंबाडा म्हणायचा. चवीला एक नंबर आणि खाण्यासाठी रुचकर. आता हा आंबाडा मी नीट केलेला आहे, फक्त त्याची पानं पाणी आणि मधलं शेंड जे असतात ती घेतलेली आहेत. बाकीच्या काड्या वगैरे मी ह्याच्यामध्ये काही घेतलेले नाही आहेत. हे पहा, पूर्ण असं पानं काढून घेतलेले आहेत, त्याची अशी पानं काढून घेतलेली आहेत. आणि ही जुन्या लोकांना फार भाजी आवडते, जुन्याच काय नवीन लोकांना सुद्धा आवडतेच, आमच्या घरात तर खूपच आवडते. म्हणून आठवड्यातून मी 2-3दा कारण बाजारात गेले, भाजी दिसली की मी भाजी घेऊन येते. फार आवडते मला, मी 2 दिवस भाजी ती खाते, काही खराब होत नाही, काही नाही आहे. करण्याची पद्धत थोडीशी वेगळी, पहिली जुनी जी पद्धत आहे तीच पद्धत मी तुम्हाला शिकवणार आहे. या ठिकाणी आता मी भाजी नीट करून एक 2 तिथं 3 वेळा धुवून घेतली आणि पुन्हा पाण्यामध्ये मी घालून ठेवली. आता ही काय करणार, मी स्वच्छ धुतलेली आहे, पाण्यामध्ये मी एक 15-20 मिनिटं घालून ठेवली होती. आता असंच पाणी आपण हे उकळायला ठेवायचं आहे. म्हणजे ही भाजी आपणाला कमीत कमी एक 10 मिनिटं का शिजवून घ्यायची आहे, म्हणजे उकळी आल्यानंतर एक 10-15 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आता प्रथम आपण काय करूया, ही शिजवून घेऊया. आणि ही शिजत असताना या ठिकाणी तुम्ही ज्वारीची कणी, ही बघा अशी ज्वारीची कणी मी ही मिक्सरवर बारीक केलेली आहे. अशी गबर गबर करायचं, ह्याच्यापेक्षा मोठा असेल तरी चालतं. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एक मोठा चमचा, आणि शेंगदाणा अर्धा अर्धा चेचून घेतलाय, कच्चा शेंगदाणा आहे, भाजलेला नाही, कच्चाच घालायचा, चांगलं लागतं. आणि काय केलंय, थोडा अर्धा अर्धा असा फोडून घेतलाय मी, तुम्ही अखंड घातला तरी चालेल. आता या ठिकाणी काय करूया, प्रथम आपण ही भाजी शिजवूया, त्याशिवाय आपल्याला पुढे भाजी करता येणार नाही. आता ही भाजी शिजायला ठेवलेली आहे. भाजीला उकळी आल्यानंतर एक 10 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आपण. हे पहा, या ठिकाणी आपले 10-15 मिनिटं झालेले आहेत, तरी भाजी चांगली शिजलेली आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे पाणी काढून घ्यायचं आणि थोड्याशा थंड पाण्यामध्ये थोडंसं पिळून घ्यायचं, कारण ही भाजी थोडी आंबट असते. आणि हे जे पाणी असतं, जे आपण आता हे केलेलं आहे, ते पितळची भांडी वगैरे घासण्यासाठी या पाण्याचा उपयोग पहिल्याच्या स्त्रिया करायच्या. भांडी खूप चकचकतात, पितांबरीसारखं ह्याचं पाणी असतं, त्यामुळे ते जरी आपण भांड्याला घासलं पितळच्या की ती भांडी स्वच्छ निघतात. आता हे पाणी पहिला आपण काढून घेऊया. कोणाच्या घरी जर पितळची भांडी असतील आणि आंबाड्याची भाजी केला की ते पाणी ठेवत जावा, म्हणजे पितळची भांडी एकदम चकचकतात.
हे पाणी आता भाजी शिजून केवढी झाली बघा. एक पेंडी होती त्याच्यामधून थोडेसे खराब खराब काढलेलं आहे, एवढं राहिलेलं आहे. आता हे काय करायचं, त्याच्यावर थोडंसं थंड पाणी घालायचं आणि थोडं थोडं गरम आहे, जरा पिळून घेऊया आपण, थोडं थंड होतं. हे थंड झालेलं आहे. आता आता काय करायचं बघा, ही पातेल्यामध्ये, ज्या पातेल्यामध्ये तुम्ही शिजवणार आहे, कुकरमध्ये शिजवला तरी चालतं, कुकरमध्ये झटपट होतं. हे पहा, या ठिकाणी मी छोटा कुकर घेतलेला आहे, कुकरमध्येच घालते म्हणजे लवकर शिजते भाजी. अशी भाजी पूर्ण खाली पसरून घ्यायची. आता त्याच्यावर ही जी आपण कणी घेतली नाही ती घालायची. भाजी थोडी आहे त्यामुळं मला थोडं बास होतं एवढं. एवढं ठेवलेलं आहे, एक वाटी घेतलं होतं मी. आता याच्यामध्ये डाळ आणि जे शेंगदाणे मी अर्धे कच्चे चिचून घेतलेत ना ते घातले. पुन्हा याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, म्हणजे कलर छान येतो त्याला. आणि मीठ, मीठ आता थोडंच घाला, नंतर चेक करून आपण घालू शकतो. आता याच्यामध्ये पाणी घालायचं. कमीत कमी याला मी एक पेलाभर तरी मोठा पेला असतो ना तेवढं पाणी घातलेलं आहे. आता काय करूया, याला आपण टोपण घालूया.
शिट्टी. आणि आता गॅस लावून आपण याला 3 शिट्टी देऊया. तुमच्या जर फास्ट होत असेल तर थोडं 4 द्या आणि असं थोड्या थोड्या वेळाने होत असेल तर 2 द्या आणि थोडंसं मीडियम ह्याच्यामध्ये असेल तर 3 द्या. हे पहा, त्या कुकरची शिट्टी होऊन झाली म्हणून मी दुसऱ्या कुकरमध्ये घातलं. 3 शिट्या झालेल्या आहेत, बघूया. झालेले आहे. आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेते भाजी. ही घट्ट गार झाल्यानंतर घट्ट होते. चांगलं गरगटायचं म्हणजे पळी घ्यायचा असं चांगलं गरगटायचं म्हणजे भाजी एकजीव होते. चांगली गरगटून घ्यायची म्हणजे भाजीचा आणि पूर्ण मिश्रणाचा एकजीव होतो. आता याच्यामध्ये बरेच जण म्हणतात की ज्वारीची कणी किती घालायची, शेंगदाणे किती घालायचं. आता शेवटी कसं असं सांगतो, याला मोजमाप नसतं. तुमच्या भाजीच्या पेंडीवर राहतं, त्यातली भाजी किती खराब निघाली, किती चांगली निघाली, केवढी आहे त्याच्यावर अवलंबून राहतं. त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये कणी वगैरे कमी जास्त झालं काही फरक पडत नाही आहे. आता भाजी चांगलीच होते. काही जण तांदळाची कणी वापरतात, चालतं, पण तांदळाच्या कणीत आणि ज्वारीच्या कणीमध्ये थोडासा फरक पडतो, चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. त्यामुळे जेणेकरून तुम्ही ज्वारीचीच कणी याच्यामध्ये वापरा. आता मी काय केलंय, एक लसूण गड्डा सोलून घेतलेला आहे आणि जिरे एक चमचा, ते दोन्ही मी काय केलंय मोठं मोठं चिचून घेतलेलं आहे, ते आता याच्यामध्ये घालायचं.
आता पुन्हा मिश्रण चांगलं हलवायचं, म्हणजे जिरे आणि लसूण हे त्याला लागलं पाहिजे. त्याला फोडणी वगैरे आपण काहीही देणार नाहीये. पारंपरिक भाजी केलेली आहे. पहिल्याच्या ह्याच्यामध्ये सर्व स्त्रिया अशाच पद्धतीने भाजी करायच्या. आता ही जशी जशी गार होईल तशी तशी ही घट्ट होत जाते. आता या ठिकाणी तुम्ही मीठ वगैरे चेक करू शकता. झाली आपली पारंपरिक आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.